हाँ, बोला बाबा बेटा कुठे आहेस हो बाबा घरी जायला निघाले वाटे आहे नाही ग उशीर झाला म्हणून फोन केला ये बेटा ये सांभाळून ये हा बाबा येते मी नका काळजी करू आज खूपच उशीर झाला घरी जायला रोज छेड करणार मुलगा आज पण इथे असला तर ए जाने मन कुठे चाललीस येतेस का फिरायला सोड <laughs> सोड माझा हात मी तुझ्या पाया पडते माझ्या आई बाबा माझी घरी वाट पाहत आहे मला जाऊ दे प्लीज प्लीज अगे चल चल ग थोडी मजा करू घेऊ धावा धावा कोणीतरी मला वाचवायला तावडी तुड अरे माझ्या जागी जर तुमच्या आया बहिणी असत्या तर असं तमाशा बघत उभे राहिले असता का अग <laughs> कोणी नाही येणार तुला वाचवायला ही आजूबाजूची लोक फार तर काय करतील मोबाईल शूटिंग करतील पण तुला ते वाचवायला येणार नाहीत ना वाचवा वाचवा मला कोणी काही हे देवा हे तर सागरा तू तरी धाव घे माझं रक्षण करायला

न्याय व्यवस्थे कड़ो होना ही किधर कहीं या मुझे पूजा सर्किया पीड़िता न्याय मेरे लसो वाटे थाई आई हाँ समाज आई हाँ समाज दाल फेंटे आउटरे टकून पूजा अपनोची लगता है डीसी मंत्री काम करना पाही मोबाइल पर स्टूडिंग करे पर ये फेंकड़ लोग पूजा मजा किया धावना करना उठ पाली के उठ, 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 उठ स्वर्ग सेना साथी वाचवा मला कोणीतरी वाचवा अरे शूटिंग कधी करत बसलाय वाचवा वाचवा